हा माझ्याकडे असलेला सगळ्यात मोठा ओढ. याची लांबी आठशे नव्वद फूट आहे आणि पाच फुटावर अ, सरी सरी केली आणि टोकन यंत्रानं नऊ इंचावर सेटिंग करून कापूस लावला आहे. कापसाची उगवण बरी झाली आहे. या आधीचं पीक सोयाबीन आणि तूर होतं. सोयाबीन अ, तुरीचं रान रिकामं रिकामं करून अ, यात कापूस लागवड केली आहे. लावताना याला कुठलंही खत दिलेलं नाही. लाव आता पहिल्या पाळीला वीस वीस झिरो एक पोतं आणि सुपर फॉस्फेट एक पोतं असं या कापसाला खत द्यायचं आहे. यानंतरची यानंतरचं सगळं अपडेट इथून पुढे देत जाईल.